ग्रेस नावाचं गारूड, इंद्रजाल, अरुणा ढेरे. संध्याकाळच्या कविता हा ग्रेसचा पहिला संग्रह हातात आला तेव्हा प्रथम झणझणून लक्षात आलं ते त्या कवितांमधलं भारलेपण. अस्पष्टात, अज्ञातात, धुसरात कधीकधी एक वेड लावणारी वेड लावणारी विलक्षण उत्कंठा असते. ती त्या कवितांबाबत फार तीव्रपणाने जाणवली. आणि हा अनुभव माझ्यासारख्या कुणा एका वाचकाचा नव्हता, तसा अनुभव घेणारे कित्येक जण होते. त्यांच्या पुढच्या संग्रहांनी तर तो अनुभव अधिक गडद होत गेला. उंच झोक्यानं आभाळ उंच जातं, स्तब्ध रानाच्या हृदयात चर्र होतं. ते झरे चंद्र सजणाचे, ती धरती भगवी माया. ते झरे चंद्र सजणाचे, ती धरती भगवी माया. झाडांशी निजलो आपण, झाडात पुन्हा उगवाया. मेघ रडू द्यावा डोही, सांज हाकारावी थोडी. मेघ रडू द्यावा डोही, सांज हाकारावी थोडी. नेम चुकला तरीही गंगा स्वीकारते उडी. नेम चुकला तरीही गंगा स्वीकारते उडी. या अशा असंख्य ओळींपाशी अनेकदा थांबताना वाटत राहिलं की हे जे काही हातात येणारं भिडणारं आहे ते वेगळं आहे, वेगळंच आहे, पण तरी ते अखंड अर्थरूप धरणारं नाही. हातात येता येता निसटणारं कितीतरी आहे आणि त्या कितीतरीच्या जाणीवेला एका उदास आणि गूढ एकटेपणाचा दंश आहे. तसा तर प्रत्येक अस्सल कलावंत हा अंतर्यामी एकटाच असतो. ग्रेसच्या एकटेपणानं कवी म्हणून त्यांना फार वैभवशाली असं काही देऊ केलं, पण त्याच्या बदल्यात त्यांच्या आयुष्याला असा काही विळखा घातला की माणूस म्हणून नैसर्गिक जगण्याच्या सहज साध्या आनंदाची त्यांना कायमची तहान राहिली. त्यांची कविता ही कायमची अशा तहानेची कविता राहिली. जाणीव आणि नेणिवेच्या सीमेवर वावरणारी कविता, खऱ्या अर्थानं संध्याकाळची संधिकाळातली कविता. माणूस म्हणून हे जसे होते तशीच तीही सामान्य असामान्य, शहाणी वेडी, खरी खोटी, ओळखीची अनोळखी ह्या सगळ्यांचं रसायन झोकून पलीकडे गेलेली. विदर्भ साहित्य संघातल्या व्याख्यानमालेसाठी गेले होते तेव्हा ग्रेस प्रथम भेटले, बहुतेक एकोणीसशे पंच्याण्णव साली. त्यांच्या कॉलेजच्या निवृत्त प्राचार्यांच्या घरी मी उतरले होते. ग्रेसही निवृत्त झाले होते. प्राचार्यांनी त्यांना घरी बोलावून घेतलं होतं, पण ग्रेस माझ्याशी फोनवर बोलले तेव्हा मलाच त्यांनी त्यांच्या घरी यायचा आग्रह केला. या शहराशी असलेलं माझे दोर मी कापून टाकले आहेत असं ते त्यावेळेला म्हणाले.
त्यांच्याकडे निखळ उत्सुकतेनं मी गेले ती फक्त त्यांची कविता मनात ठेवून. शिवाय युगवाणी आणि संदर्भ या नियतकालिकांचं संपादन ते करत होते. तेव्हा लेखकांना लेखनासाठी आवाहन म्हणून विविध विषयांची सूची ते प्रसिद्ध करत असत. माझ्या वडिलांना त्या अनवट विषयांची अपूर्वाई जाणवली होती आणि त्यावेळी त्या दोघांचा काही पत्रव्यवहारही झाला होता. त्यांच्या भेटीसाठी माझा तोही एक कुतूहलाचा विषय होता. त्या तासा दीड तासाच्या भेटीमध्ये ग्रेस खूप बोलले, मनापासून बोलले. मात्र त्या पहिल्या भेटीचा परिणाम काहीसा अस्वस्थ करणारा होता, एखाद्या चित्तचक्षु चमत्कारिक अनुभवातून गेल्यासारखा. ग्रेस तेव्हा माझ्या वडिलांविषयी तर बोललेच, तेही पुष्कळ अनवट प्रकारचं बोलले. शिवाय ते बोलले साहित्याविषयी, भाषेविषयी, कवितेविषयी, स्वतःविषयी, मराठीतून, हिंदीतून, इंग्रजीतून, सगळ्या भाषातून. अर्ध तंद्रावस्थेत बोलत असल्यासारखे आणि तरी समोरच्या माणसाची तीव्र जाणीव असल्यासारखे, आवर्जून त्याला काही ऐकवणारे, बजावणारे, सुनावणारे आणि हे सगळं जाणीवपूर्वक करता करता सहज नेणिवेच्या तंद्रीत शिरणारे. घरामध्ये सगळीकडे त्यांच्याच वेगवेगळ्या मुद्रा, त्यांनी स्वतःसाठी खास निर्माण केलेलं जग, स्वतःच्या प्रतिभेच्या प्रेमात पडलेल्या, त्या प्रेमानं वेडावून गेलेल्या माणसाशी माझी ही पहिली मुलाखत होती. मला ती कधीच विसरता आली नाही. पुढे वेगवेगळ्या निमित्तांनी त्यांच्या आणि त्यांच्या कवितेच्या भेटी होत राहिल्या तेव्हा त्या मुलाखतीची नकळत उजळणी मनात होत राहिली. तसं तर बाबा बोरकरांना मी अगदी जवळून पाहिलं. कवितेच्या तंद्रीत तेही बुडून असायचे. अष्टौ प्रहर कवीच असायचे. त्यांची तंद्री आश्चर्यमुग्ध करणारी होती, पण अस्वस्थ करणारी नव्हती. वागण्यातल्या अस्वाभाविकतेपेक्षा कवितेतल्या उत्कट आवेगातच तिचं रूपांतर झालेलं जाणवायचं. ग्रेसचं झपाटलेपण मात्र निराळं होतं. उजेडही नाही, अंधारही नाही अशी संध्याकाळची वेळ. ही माणसांची वेळ नसते अशी आपल्याकडची जुनी समजूत आहे. ती प्राचीन शक्तीच्या जगण्याची वेळ असते. आत्मे जागे व्हायची वेळ असते. त्या वेळच्या विजेसारख्या संधिरेषेवर ग्रेस उभे राहिले आणि त्यांनी तो निर्मिती शक्तीला आवाहन करणारा कवितेचा बीजमंत्र उच्चारला. मग धुसरातून त्यांच्याकडे एक विलक्षण दुःख दग्ध असं आकारविहीन विकार शरण असं अर्थसंचित चालत आलं आणि त्यानं त्यांच्या कपाळावर आपली एक रक्तखूण उमटवली. त्यांना मिळालेला प्रतिभेचा तो शापही होता आणि वरही. तेव्हापासून ग्रेस झपाटल्यासारखे कविता लिहित गेले. कवितेचं वादळ त्यांच्या भोवती गरगरत राहिलं. मग कळणं आणि न कळणं यातली सीमा त्यांच्यासाठी पुसट होत गेली. नुसत्याच रेषा, नुसतेच आकार, नुसतेच रंग, नुसतेच उमाळे, नुसतेच शोष, नुसतेच अश्रू. त्यातून काही शोधण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या हाती काही ओळी मात्र अशा लागायच्या की बस, तेवढ्या ओळींनीही जीवापाशी उजेड यायचा.
गेले उकरून घर जाऊ धुक्यात माघारा, गेले उकरून घर जाऊ धुक्यात माघारा, कधी पुरून ठेवल्या आणू सोन्याच्या मोहरा. नाहीच कुणी अपुले रे प्राणांवर नभ धरणारे, नाहीच कुणी अपुले रे प्राणांवर नभ धरणारे, दिक्काल धुक्याच्या समयी हृदयाला स्पंदविणारे. मन कशात लागत नाही अदमास कशाचा घ्यावा, मन कशात लागत नाही अदमास कशाचा घ्यावा, अज्ञात झऱ्यावर रात्री मज ऐकू येतो पावा. या अशा ओळी रसिकाला त्यांच्या कवितेच्या जगात ओढून न्यायच्या. तिथे शिरल्यावर मात्र तिथली स्वयंभू संदिग्धता माणसाला घेरून टाकायची. चकवा लागल्यासारखा तो मग ओळखीच्या अर्थाच्या ओळखीच्या वाटा शोधत राहायचा. त्या त्याला बहुधा सापडायच्या नाही. जाणवायचा नुसता एक भावकल्लोळ, ऐकू यायच्या नुसत्या अर्थ हाका, वेदनेनं भारलेलं अतीव उत्कट आणि गूढ स्वर. ग्रेसची कविता म्हणजे निर्मितीचं एकसंधपण हाती न लागलेल्या प्रतिभावंताच्या जाणीवेच्या ठिकऱ्या आहेत. जे सांधलं जातं तर काही अति दुर्मिळ हाती लागतं असं लक्षात आणून देणारं ते एक छिन्न असं अनुभव स्वरूप आहे. त्यांच्या निर्मिती प्रक्रियेत अनुभवाची एकसंध रूपाकृती टिकतच नव्हती. प्रातिभ ऊर्जेचे नुसते स्फोट होत असणार बहुधा त्यांच्या मेंदूत. त्या स्फोटात एकसंध सघन असं काही राहत नव्हतं. कवितेत असायचे विखरून पडलेले आशयाचे लखलखीत दीप्तिमान तुकडे आणि त्यांना लागून उरलेल्या काही न विझलेल्या त्यांच्या विलक्षण प्रतिभेच्या ठिणग्या, त्या सगळ्यांचं एक इंद्रजाल तयार व्हायचं. खुद्द कवीलाही भुलवत राहणारं इंद्रजाल. कवितेसाठी ग्रेस शब्दांना उचलायचे ते त्यांच्या अर्थगुणांना अनुसरून नव्हे, ते शब्दांच्या नादगुणांचं बोट धरायचे. भाषेच्या तरल लयींना खेळवत वळवत शब्दांमागच्या अर्थभासांभोवती त्या लयींची आवर्तनं करत ते संदिग्धतेलाच आशय मानून साक्षात करून बघायचे. अनेकांना तो खेळ दुर्बोध वाटत होता, अनेकांना तो रुचतही नव्हता आणि अनेकांना ती स्वतःची फसवणूक वाटत होती. मात्र अनेकांवर या कवितेची मोहिनीही होती, कारण ग्रेसच्या कवितेनं मराठीची जुनी नादगुणी शैली पुन्हा एकदा जिवंत केली. तिची अद्भुत लयकारी पुन्हा एकदा गिरवली. मिथिकांच्या सहस्त्रमुखी वचनांना पुन्हा बोलतं करू पाहिलं. त्यांच्या अन्वयाला चहुदिशा मोकळ्या केल्या. भाषेचं एक नवं भावनं घडवलं आणि संवेदनांनी आपण जे वास्तव समजू घेऊ पाहतो त्याचं एक अनोळखी अलक्षित रूप आपल्याला दाखवलं. हे सगळं करणारे ग्रेस आपल्या निर्मितीच्या आकर्षणात इतके खोल बुडालेले होते की लोक आपल्या कवितेला दुर्बोध म्हणतात याचाही त्यांना नक्की त्रास होत असणार. कारण कविता भावणं आणि कविता समजणं याच्यातलं अंतर त्यांना स्वतःला मुळी दिसतच नव्हतं. किंबहुना त्यांच्या लेखी ते तसं नव्हतंच. अंधार नर्तकीचा खोली भरून वाहे, अंधार नर्तकीचा खोली भरून वाहे, पुतळा करून माझा मी एकटाच आहे. ही रीत जाणतो मी पाऊल टाकण्याची.
ही रीत जाणतो मी पाऊल टाकण्याची, कवितेत नष्ट झाल्या शब्दास धुंडण्याची. अशी माध्यमातून व्यक्त व्हायची त्यांची रीत ते सांगत राहिले होते. साठोत्तरी कवितेत ज्यांची नावं अग्रक्रमानं घेतली जातात त्यांच्यात ग्रेस हे एक नाव आहे. कविता समजली नाही तरी गारुड्याच्या पुंगी मागून माणसं चालू लागावीत तशी त्यांची कविता अनेकांना आपल्या मागे ओढून घेत राहिली. कदाचित असंही असेल की माणसांच्या व्यवहारी जगण्यानं दडपून टाकलेल्या त्यांच्या अनेक कोवळ्या संवेदनांना, त्यांच्या स्पर्श बहरांना, जाणीवेच्या लख्खपणात येऊ न शकलेल्या अनेक अस्फुट, अर्धस्फुट किंवा अबोध अशा अंतर्मर्मांना ग्रेसच्या कवितेनं बेभान स्पर्श केला. त्यांच्यामधलं दुःखभान जागवलं, त्यांच्या मनातलं भिडलेपण समजावलं. आपण जे बुद्धीनं जाणतो त्या तार्किक जगापलीकडे असलेल्या गूढ आणि अंधारलेल्या जगाची जाणीव करून दिली. भास आभासांच्या खेळाची किमया दाखवली. तरलतेची स्पंदनं त्यांच्या मनात नादवत ठेवली. हृदयातळीच्या या अशा गाढतेला त्या कवितेनं वेढा घातला की माणसं एका आयुष्यात सहजा तिथे पुन्हा जायचं धाडस करत नाहीत. ग्रेस शेवटपर्यंत त्या तसल्या गाढतेशी पुन्हा पुन्हा जात राहिले. स्वतःला पणाला लावून जात राहिले. मी एक देवाघरचा जीव आहे आणि म्हणून हा प्रतिभेचा शक्तिस्त्रोत माझ्यावर सारखा कोसळतो आहे, अशा जबरदस्त विधानानं ते तिथे पुन्हा पुन्हा जात राहिले. या वाटेवर त्यांच्या अभिव्यक्ती प्रक्रियेची जी मोडतोड झाली, आशयाशी आशयाच्या एकसंधतेशी जी शब्दांची सांधेतूट झाली, तिची किंमत मोजून ते चालत राहिले, जात राहिले. शेवटी सगळेच जय काही मौल्यवान नसतात आणि सगळेच पराजय केविलवाणे नसतात. शहाण्या माणसाला हे कळतं आणि तेच त्याच्या शहाणेपणाचं माप असतं. स्वतःच्या निर्मिती शक्तीवर ग्रेस अफाट प्रेम करीत राहिले. त्यांच्या घरात आणि अखेरच्या काही महिन्यात त्यांच्या हॉस्पिटलमधल्या खोलीत सगळीकडे त्यांनी त्यांचे फोटो लावले होते. त्यांचं ते स्वतःच्या विविध मुद्रांमध्ये रमणं, कार्यक्रमांच्या निमंत्रण पत्रिकांवर स्वतःला स्वतःच्या कवितेसह सजवणं, स्वतःच्या कवितेविषयी अतिशय तन्मयपणानं बोलणं, हे सगळं म्हणजे मी आधी म्हटलं तसं एक इंद्रजालच होतं. कमालीच्या आत्मरतीतूनच त्यांच्या कवितांचे झरे उमाळत होते. आपल्या भोवतीचं जगणं हाच बहुतेक कलावंतांच्या निर्मितीचा मुख्य आधार असतो. त्यातच त्यांच्या निर्मितीची मुळं खोल जात असतात. पण ग्रेस सारखे काही कलावंत कायम दुःखाच्या धाग्याला अधांतरी लटकलेले राहतात. त्यांना मुळं खुपसायला जमीन नाही आणि आकाशाला त्यांना स्पर्श करता येत नाही. त्यामुळे मातीत बिया रुजून त्यांचा वंश पुढे चालू राहील याची शाश्वतीच नाही. ते एकटे जन्मलेले आणि एकटेच गेलेले.
ते आपल्याला संपूर्ण कळले नाहीत म्हणून दुःखी होण्याचं कारण नाही. संपूर्ण कविताही त्यांनी कधी लिहिलेली नाही. त्यांच्या हाती लागलेल्या अपूर्णतेवर मात्र दुःखाची तिरीप अशी पडत राहिली की तुमचे आमचे डोळे चमकून उठावेत आणि त्याच वेळी गळ्यात एक हुंदका दुखू लागावा. ग्रेसच्या कवितांचं हेच यश आपण म्हणायचं का?